सोपा प्रश्न आहे. बीपी मंडल. अगदी बरोबर, पारा. पहिल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलंय. इन्सुलिनचा शोध कोणी लावला?
Frederick Banting.
अगदी बरोबर आहे. दोन प्रश्नाचे संदेशने बरोबर उत्तर दिले. तिसरा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा केळी या फळासाठी प्रसिद्ध आहे? अगदी बरोबर. त्याच्यानंतर चौथा प्रश्न, भूकंपाची तीव्रता मोजण्याचं एकक कोणतं?
Richter scale.
अगदी बरोबर. चार प्रश्नाचं उत्तर. आणि शेवटचा पाचव्या प्रश्नाकडे जाऊया आपण. मानस राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे?
Assam.
अगदी बरोबर आहे. पाच पैकी पाच प्रश्नाचे उत्तर.